नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे Meeshoवरील स्ट्रेचेबल ब्लाऊज, तेही फक्त अडीचशे रुपयेमधील. सध्या स्ट्रेचेबल ब्लाऊज खूपच जास्त फॅशनमध्ये आहेत. हे ब्लाऊज घालायला एकदम कम्फर्टेबल असतात, अंगाबरोबर बसतात आणि दिसायलासुद्धा एकदम सुंदर स्मार्ट असा लुक देतात आणि मेन गोष्ट म्हणजे बजेटमध्ये सुद्धा असतात. तर असेच दोन स्ट्रेचेबल ब्लाऊज मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. दोन्हीही ब्लाऊजची क्वालिटी एक नंबर आहे. खूपच सुंदर अशा प्रकारे हे दोन्हीही ब्लाऊज मला रिसीव्ह झालेले आहेत. तर संपूर्ण ब्लाऊज पहा तुम्ही कशा प्रकारे आलेले आहेत आणि जर तुम्हाला हे ब्लाऊज आवडले तर खरेदी करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. तर हा आहे सर्वात पहिला ब्लाऊज, ब्लॅक कलरमध्ये मी ऑर्डर केलेला आहे आणि हा मला मिळालेला आहे दोनशे त्रेचाळीस रुपयाला. या ब्लाऊजचं जे फॅब्रिक आहे ते सॉफ्ट कॉटन लायक्रा फॅब्रिक आहे, प्रिन्सेस कट पॅटर्न आहे, फ्रंटला राऊंड नेक दिलेला आहे आणि शॉर्ट स्लीव्ज आहेत. स्लीव्ज या नेटमध्ये आहेत आणि त्याच्यावरती चिकनकारी आणि सिक्वेन्स वर्कमध्ये डिझाईन दिलेली आहे. खूपच सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे. ही आहे ब्लाऊजची मागची बाजू. मागच्या बाजूचा जो नेक आहे तो थोडासा डीप राऊंड नेक दिलेला आहे. नेकला अशा प्रकारे नॉट दिलेले आहे. गोल्डन आणि ब्लॅक कलरमध्ये ही नॉट आहे आणि खालच्या बाजूला याला अशा प्रकारचे लटकन दिलेले आहेत. हे जे लटकन आहे ते स्लीव्हच्या फॅब्रिकमध्ये आहेत आणि मध्ये मध्ये गोल्डन मनी दिलेले आहेत. खूपच सुंदर असं फक्त अडीचशे रुपयेमध्ये हे स्ट्रेचेबल ब्लाऊज मला मिळालेलं आहे आणि याची क्वालिटी एक नंबर आहे. जर तुम्हाला सुद्धा हे ब्लाऊज हवं असेल तर ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. हा आहे नेक्स्ट ब्लाऊज. खूपच सुंदर असा हा ब्लाऊज आहे, एकदम डिझायनर पीस आहे आणि हा ब्लाऊज कोणत्याही साडीवरती, काठपदर असो किंवा डिझायनर साडी असो त्यावरती वापरता येईल अशा प्रकारचा आहे. यामध्ये मी ऑर्डर केलेला आहे हा रेड कलर. यामध्ये खूप सुंदर सुंदर कलर्स अवेलेबल आहेत. मी ऑर्डर केलेला आहे हा सुंदर असा फ्रेश ब्राईट रेड कलर आणि हा ब्लाऊज मला मिळालेला आहे दोनशे चाळीस रुपयाला. ही आहे ब्लाऊजची समोरची बाजू. ब्लाऊजचं जे फॅब्रिक आहे ते कॉटन लायक्रा फॅब्रिक आहे आणि त्याच्यावरती हलकंसं टेक्स्चर दिलेलं आहे, प्रिन्सेस कट पॅटर्न दिलेला आहे आणि फ्रंटला राऊंड नेक दिलेला आहे. शॉर्ट स्लीव्ज आहेत आणि त्यावरती गोल्डन थ्रेड एम्ब्रॉयडरी व सिक्वेन्स वर्कचं काम आहे. खूपच सुंदर अशा स्लीव्ज आहेत. स्लीव्जचं जे फॅब्रिक आहे ते नेट आहे आणि त्यावरती ही सिक्वेन्स वर्कची डिझाईन केलेली आहे. खूपच सुंदर अशी ही डिझाईन आहे आणि संपूर्ण ब्लाऊजवरती अशा प्रकारे लाईट टेक्स्चर डिझाईन आहे. ही आहे ब्लाऊजची मागची बाजू. मागच्या बाजूला सुद्धा डीप राऊंड नेक दिलेला आहे. तर अशा प्रकारे हे सुंदर असं डिझायनर ब्लाऊज मला रिसीव्ह झालेलं आहे. याची क्वालिटीसुद्धा एक नंबर आहे. कोणत्याही साडीवरती वापरता येईल अशा प्रकारचं हे सुंदर असं ब्लाऊज तुम्ही सुद्धा नक्की खरेदी करा. दोन्हीही ब्लाऊजची क्वालिटी एक नंबर आहे. जर तुम्हाला सुद्धा येत्या दिवाळीसाठी सुंदर असे स्ट्रेचेबल ब्लाऊज हवे असतील जे प्रत्येक साडीवरती मॅच होतील तर हे दोन ब्लाऊज तुम्ही नक्कीच खरेदी करा. हे ब्लाऊज ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.